प्रत्येक महिलेच्या मागे त्यांच्या मिस्टरांचा हात असतो आणि आज शून्यापासून जी मी काय आज स्टेजपर्यंत आले ते फक्त आणि फक्त माझ्या मिस्टरांमुळे. परत त्यांचे मी खूप आभारी आहे आणि खूप धन्यवाद देते. आणि असेच मला त्यांनी याच्या पुढेही माझी खूप सारी कामं आहेत. मी हेल्थ ॲडवायझर आहे, आयुर्वेदावर काम करते किंवा एक ट्रस्टीवर काम करते. मग त्या सगळ्यांवरती मी 12-12, 11-11, 12-1 वाजेपर्यंत घरी पोचते, परंतु ह्या माणसाने मला कधीच विचारलं नाही की तू काय करते आणि कुठे जाते. मी घरी जाईपर्यंत ते विचारणार फक्त, तुझ्या सोबत कोण आहे, सांभाळून ये. ह्याच्यातच मला त्यांचं खूप कौतुक वाटतं आणि त्यांची जी साथ आहे ती जोपर्यंत मी या कामात आहे, जोपर्यंत मी आहे, त्यांनी तशीच ठेवावी. त्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.